श्रावण बेळगोळ महाअभिषेक महोत्सव समितीच्या सेक्रेटरीपदी माजी महापौर सुरेश पाटील यांची निवड झाल्याबद्दल वीरसेवा दलाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. जैन धर्मीय बांधवांचं श्रद्धास्थान असलेल्या श्रावण बेळगोळ या ठिकाणी दर बारा वर्षांनी होणाऱ्या बाहुबली यांच्या महामस्तकाभिषेक महोत्सव सोहळ्याला जगभरातून जैन बांधव येत असतात. या पवित्र महोत्सव समितीच्या सेक्रेटरीपदी सांगली महानगरपालिकेचे माजी महापौर, लठ्ठे एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन, महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग महामंडळाचे अध्यक्ष सुरेश पाटील यांची निवड झाल्यानं वीरसेवा दलाच्या वतीनं शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी वीरसेवा दलाचे अध्यक्ष अरविंद मजलेकर, कार्यवाह शशिकांत राजोबा, एम जे पाटील, वीराचार्य पतसंस्थेचे अध्यक्ष प्रकाश सांगावे, गुणधर टाकुगडे, आदगोंडा पाटील आदींसह सर्व उपस्थित होते.
श्रवणबेळगोळ येथे बाहुबलींचा महामस्तकाभिषेक महोत्सव होतोय. संपूर्ण जगभरातून याला फार मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. दर बारा वर्षांनी होणाऱ्या या बाहुबली महामस्तकाभिषेक विशेष म्हणजे संपूर्ण जैन धर्मातला एक सर्वात मोठ्या अशा पद्धतीचा हा कार्यक्रम होत असतो. गेले पंचवीस वर्ष स्वस्ती श्री चारुकीर्ती महास्वामीजींच्या नेतृत्वाखाली मी श्रवणबेळगोळ येथील ट्रस्टचा ट्रस्टी म्हणून काम करतोय आणि सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रात केलेल्या कामामुळं संपूर्ण देशातलं हे महामस्ताभिषेक कमिटीचं <clears throat> दोन न दोन नंबरचं जे पद आहे सेक्रेटरीचं, हे पद मला अर्थात आपल्या सर्वच सांगलीकरांना, आपल्या महाराष्ट्राला मिळालेलं आहे. येणाऱ्या दोन हजार अठरामध्ये होणाऱ्या प महामस्तकाभिषेक महोत्सवाच्या निमित्तानं वीर सेवा दलाची असणारी जी टीम आहे ती गेल्या अनेक वर्षापासूनची परंपरा आहे की संपूर्ण स्वयंसेवक पदाची जबाबदारी ही वीर सेवा दलाला आणि दक्षिण भारत जैन सेवेला दिलेली असते.
दक्षिण भारतातील अत्यंत आमचं जैन धर्मियांचं मानाचं तीर्थक्षेत्र म्हणून आम्ही श्रवणबेळगोळकडं पाहण्याचा प्रयत्न करतो. तिथले असणारे चारुकीर्ती भट्टारक महाराज यांच्या नेतृत्वाखाली गेली दर बारा वर्षानं तिथं महामस्तकाभिषेक कार्यक्रम संपन्न होत असतो आणि हा बारा वर्षाचा कालखंड दोन हजार अठरामध्ये येत आहे आणि या दोन हजार अठरामध्ये होणाऱ्या महामस्तकाभिषेकचं मुख्य अखिल भारतीय पातळीवरच्या महामस्तकाभिषेक महोत्सवाचं सेक्रेटरी पदाची जबाबदारी सुरेश पाटील माजी महापौर यांना लाभलेलं आहे आणि ते सांगली जिल्ह्याला मिळाल्यामुळं आमच्या सर्वांची वीर सेवा दलाची जबाबदारी वाढलेली आहे आणि त्यांच्या आता सुरेश पाटील महापौर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही तिथं सेवा योगदान देणार आहोत. वीर सेवा दल ही एक संघटना गेली छत्तीस वर्ष कार्यरत असून सेवा योगदानासाठी अखिल भारतामध्ये कुठलीही जैन धर्माची पूजा असेल तिथं स्वयंसेवक पाठवण्याचं काम करतो. वर्षाला जवळजवळ आमचे दोन ते तीन हजार स्वयंसेवक सेवा योगदान देण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच पद्धतीचं सेवा योगदान दोन हजार अठरामध्ये होणाऱ्या या पूजा महोत्सवामध्ये आम्ही देण्याचं निश्चित केलेलं आहे.